जागतिक महिला दिनानिमित्त ऐरोलीतील एका नामांकित हॉटेलमध्ये सेलिब्रेशन करण्यासाठी गेलेल्या महिलांच्या प्लेटमध्ये उंदराचे पिल्लू आढळल्याने महिलांसह नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. महिला दिनीच अशी घटना घडल्याने महिलांच्या सुरक्षेसोबतच नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच गुन्हा नोंद करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत ताटकळत ठेवल्याने पोलीस प्रशासनावर महिलांनी नाराजी व्यक्त केली. ऐरोली येथील एका नामांकित हॉटेलमध्ये बुकिंग करून ऐरोली सेक्टर आठ मधील महिलांनी जागतिक महिला दिन साजरा करण्याचे नियोजन केले होते.
नहीं, हमारा वहाँ पे तो सब वो वहीं से एंट्री कर रहा था और वहीं से एग्जिट भी कर रहा था.
त्यानुसार गणराज सोसायटीमधील दहा महिला ऐरोली सेक्टर चार येथील एका हॉटेलमध्ये सायंकाळी आठच्या दरम्यान यंदाचा महिला दिन स्वादिष्ट भोजनाने साजरा करणार होत्या.
नहीं, हमारा वो वो दरवाजा, हाँ, ये वाला दरवाजा. नहीं, वो बंद क्यों किया है? लेकिन वो बंद क्यों किया है, वो तो बोलो.
परंतु सदर हॉटेलमध्ये जेवणाची ऑर्डर केली असता जेवणाच्या डिशमध्ये चक्क उंदराचे पिल्लू वाढण्यात आल्याने एकच हाहाकार माजला.
वो बंद क्यों किया, पहले वो तो बोलो. बंद क्यों किया?
महिलांना अक्षरशः उळमळू लागले. वाढलेल्या ताटात मेलेल्या उंदराचे पिल्लू बघून महिलांसह इतरांनी सुद्धा हॉटेल व्यवस्थापनाला धारेवर धरले. याच दरम्यान महिलांनी सदरच्या प्लेटचे फोटो काढले, परंतु हॉटेल व्यवस्थापनाने ती प्लेट घेऊन कचऱ्याच्या डब्यात टाकली.
यहाँ पे आपका बंदा दरवाजा लॉक करके क्यों गया?
महिलांनी तत्काळ पोलिसांना बोलावले असता सदर प्रकरण उघडकीस आले.
ॲक्च्युली आम्ही बिल्डिंगमधले म्हणजे गणराज महिला मंडळ, म्हणजे आम्ही त्यांना गणराज महिला म्हणजे गणराज बिल्डिंगमध्ये राहतो म्हणून तसंच बोलतो. तर आम्ही वुमन्स डे सेलिब्रेशन करायला आदल्या दिवशी बुकिंग केलेलं पर्पल बटरफ्लायमध्ये आणि आम्ही गेलो पण काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं व्यवस्थित वगैरे चाललेलं. पण आम्ही जेव्हा डिश मागवली, डिश मागवल्यानंतर जस्ट मी सगळ्यांना वाढलं आणि मी माझ्या प्लेटमध्ये घेतलं डिश खायला आणि बघते तर काय तर त्याच्यामध्ये उंदीर मेलेला होता. मग ते बघून आम्हाला वोमिटिंग वगैरे यायला स्टार्ट झाली दोघा तिघांना. आम्ही आतमध्ये वॉशरूममध्ये गेलो तोपर्यंत त्या लोकांनी डिश उचलून नेली, तरी आम्ही फोटो वगैरे काढले. बाकीचं मग पुढे आम्ही क- जवळजवळ आठ साडेआठ वाजता हॉटेलमध्ये होतो, पण आता दोन वाजले तरी आमचं इथे पण काही नाही, नो- नोंदणी घेत नाही आणि काहीच नाही, म्हणजे प्रोसेस होत नाही आहे फटाफट फास्ट. आम्ही कंप्लेंट केलेली, म्हणजे म- आमचे जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी कंप्लेंट केलेली की असं असं झालंय म्हणून, तर त्यांनी तिकडे अ, येऊन इन्फेक्शन वगैरे काय केलं असेल तर केलं असेल आणि मग परत आम्हाला इकडे बोलवलंय. मला असं वाटतं की अ, आपल्या ह्या म्हणजे ह्या जागेमध्ये किंवा आपल्या हॉटेल लाईनमध्ये त्या लोकांनी कमीत कमी एवढे लोक तुमच्याकडे जेवायला वगैरे येतात तर तुम्ही स्वच्छता ठेवा, लोकांची जरा काळजी घ्या. तुम्ही हॉटेल खूप सुंदर आहे तुमचं, तर आम्ही तेच बघून येतो, पण आतमधलं किचन बघितलं तर खूप घाणेरडं असतं आणि खूप अ- अव्यवस्थित, म्हणजे तिथे काहीच क्लिनिंग नव्हतं. आम्ही ते पण बघितलं तर तिथे काहीच क्लिनिंग नव्हतं. हॉटेल तर खूप सुंदर आहे, हॉटेलमध्ये तसं काहीच प्रॉब्लेम नाही. हा, भरपूर कस्टमर्स होते. आम्ही तर जेवण दाखवलं ते सगळ्यांना, तर बरेच जण उठून निघून गेले.
मी आरती प्रशांत निजामपूरकर, ऐरोली सेक्टर सातमध्ये राहणारे सदस्य. आम्हाला सुदर्शन जिरगे साहेबांचा फोन आला, महिला दिन निमित्त जे काय आपल्या ऐरोली सेक्टर चार मिंटलीफ हॉटेलमध्ये ज्या काय घटना घडल्या, तर मी मिसेस जिरगे बरोबर आली. ते सगळं पाहून आम्हाला पण वाटलं का महिला कुठेही सेफ नाही. अगदी ते खाण्यापिण्यापर्यंत पण ते विषय जातोय. म्हणजे महिलांना कुठे कुठे आम्ही कुठे कुठे तोंड द्यायचं, कुठे कुठे कोणाला कंप्लेंट करायच्या आणि एक दिवस हाऊस स्वतःसाठी करायची तर तिथे खाण्यापिण्यासाठीही असे प्रॉब्लेम येतात. तर अ, त्यातून ते कंप्लेंट करायला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले तीन तास इथे सलग उभे आहोत. कोणीही लक्ष देत नाहीये, ऑफिस येत नाहीये, कारवाई करत नाहीये, बहाण्यावर बहाणे देत चालले. प्रशासनाला आता जे काय करायचं ते त्यांनी करावं. आमची एवढीच विनंती आहे का महिलांसाठी ज्या काय तुम्ही रोज घोषणा करतायत, महिलांसाठी असं केलं पाहिजे तसं, आणि आज साधी आमची कंप्लेंट घ्यायलाही तयार नाही आहेत, त्यांना वेळ नाहीये. आणि दुसरी गोष्ट स्वच्छतेबद्दल सांगायचं तर हॉटेलमध्ये आपण बिंदास एखादा विश्वास म्हणून आपण जातो, पैसे देतो, कमवतो, जे आपण आपल्या हौशीसाठी ज्या काही गोष्टी आपण करू शकतो ते करतो, पण त्याच्या मागे स्वच्छता हा मेन पॉइंट ते कोणाच्याही लक्षात येत नाही. तर ह्याच्या पुढे लोकांना जीवाचा धोका होऊ नये आणि ते कारवाई करणी करणं त्यांच्यावर खूप गरजेचं आहे.
आज महिला दिनानिमित्त गणराज सोसाय आमच्या सेक्टर आठमधल्या गणराज सोसायटीमधल्या लेडीज पर्पल हार्ट मिंट लीफमध्ये जेवायला गेलेले असताना त्यांना डिशमध्ये एक उंदीर भेटला, मेलेला उंदीर भेटला. त्या प्रसंगाला म्हणजे त्या आठ साडेआठ अ, मध्ये त्या जेवायला गेलेल्या तेव्हा हा प्रसंग घडला. त्याच्यानंतर आम्ही अ, आता दीड वाजले आहे, रात्रीचे दीड वाजले आहे, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अ, उभे आहोत, तरी पण प्रशासनाकडून काहीही कारवाई घेतली जात नाही. आम्हाला कारणावर कारण देत आहे, टायर फुटला आहे, हे फुटला आहे, ऑफिसर येत आहे. आमच्या लेडीज लोक कित हा ते राऊंडला आहेत.
ते राऊंडला आहे.
आमच्या लेडीज लोक अक्षरशः कंटाळे आहे. हे म्हणजे हे कुठलं वागणं झालं? तुम्ही एकदा म्हणतात की महिलांना तुम्ही अ, असं वागणं द्या आणि अ, ते तर कुठं दिसतच नाही, फक्त बोलण्यातच दिसत आहे. तर अ, आम्ही ले- आता फक्त शासनावर टाकून देतो की त्यांनी काय ती योग्य कारवाई ह्या प- प्रकरणावर करावी.
सदरची घटना सायंकाळी साडेआठ वाजता घडल्यानंतर रबाळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपासणी सुरू केली. परंतु घडलेल्या प्रकाराची नोंद करून घेण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्याचे महिलांनी सांगितले.
वो वहाँ का दरवाजा लॉक करके गया ना? अरे उसका है, वो डर के मारे लॉक करके गया ना.
पोलिसांकडून तक्रार नोंद करण्यासाठी वेगळीच कारणे देण्यात आली.
डायरेक्ट किचन का एंट्री वही है ना सर.
सदरच्या महिलांना रात्रीच्या दीड वाजेपर्यंत म्हणजे सुमारे पाच तास तक्रार देण्यासाठी ताटकळत ठेवल्याने अखेर या महिलांनी तक्रार देण्याचे टाळले व घरी निघून गेल्या. रात्री दोन वाजता अधिकारी उपलब्ध झाल्याने त्यांना पुन्हा बोलवण्यात आले व रात्री तीन वाजता गुन्हा नोंद करण्यात आला. त्यामुळे वैतागलेल्या महिलांनी पोलीस प्रशासनाला ढिला ढिल्या कारभारावर आपली नाराजी व्यक्त केली आहे.
महिला सुरक्षित साठी तुम्ही ज्या उपाययोजना करताय आणि इथे आज महिलांना तुम्ही तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत इथे थांबवणार आहे, काय फायदा आहे? हिरकणी कक्ष पाच मिनिटांमध्ये महिलांना मदत भेटणार, ही कसली मदत भेटते? आज महिला आहेत एक एक दोन दोन तास इथे ज्या बसलेल्या आहेत आणि तुम्ही कसले कक्ष स्थापन करतायत? जरूर याच्याविषयी आम्ही आता सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करणार आहोत आणि याच्यावरती मोठ्या प्रमाणात यांना जाब पोलीस स्टेशनला विचारणार आहोत. आज मी ह्या पोलीस स्टेशनचा ह्या घटनेबाबत जाहीरपणे निषेध करतो की त्यांनी जे महिलांना एव त्यांनी उलटी त्यांनी चुकीची वागणूक दिलेली आहे महिलांना. आज एवढा वेळ रात्री दोन वाजेपर्यंत महिला इथे बसल्यात आणि त्यांची कंप्लेंट घेतली जात नाही, त्यांची कोण सुरक्षितता घेणार? उद्या एखाद्या महिलेला विष बाधा झाली, कोणती हॉस्पिटलला जावं लागलं, पोलीस स्टेशन त्याची जबाबदारी घेणार आहे का? ही सगळी जबाबदारी पोलीस स्टेशनची असेल जर उद्या कोणताही अनुचित प्रकार घडला तर.